शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीनं शिरोळ तहसीलदार यांना तालुक्यातील गरीब जनतेला ऑनलाईन 12 अंकी नंबर लवकरात लवकर मिळावा व त्यांना स्वस्त धान्य दुकान यांच्याकडून मिळणारं मोफत धान्य तात्काळ मिळावं व आतापर्यंतची प्रलंबित प्रकरणं निकाली काढून दलित व बहुजन समाजातील लोकांना न्याय मिळवून देणं यासाठी आज पदाधिकारी यांच्याकडून निवेदन देण्यात आलं. तहसीलदार अनिल हेळकर यांनी तात्काळ पुरवठा अधिकारी यांना बोलावून प्रलंबित प्रकरणं निकाली काढून त्यांना ऑनलाईन 12 अंकी नंबर द्यावे असा आदेश दिला. हे निवेदन शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे माजी अध्यक्ष खंडू भोरे, कार्याध्यक्ष उमेश गोविंद आवळे, सचिव संदीप बिरणगे, उपाध्यक्ष सागर बिरणगे, उमेश शेटबळे, सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, सामाजिक कार्यकर्ते सुहास कांबळे, गणेश कांबळे हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
आज शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने स्वस्त धान्य दुकानमधील रेशन कार्डावरील 12 अंकी नंबर अजून आलेले नाही आहे, ते तात्काळ यावे व त्याच्यावरती राशन चालू व्हावं यासाठी आम्ही शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने तालुक्याचे कार्याध्यक्ष उमेश आवळे साहेब, माजी अध्यक्ष खंडू भोरे साहेब, सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, उपाध्यक्ष उमेश शेडबाळे साहेब आणि उपाध्यक्ष सागर बिरणगे या सर्वांच्या वतीने आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की तहसीलदार साहेबांनी या निवेदनावरती आम्हाला पोच देऊन आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे की यापासून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही आहे आणि जो कोण दोषी अधिकारी असेल आणि कोण भ्रष्टाचार करून जे काही पैसे घेऊन 12 अंकी नंबर देतो, तुझं राशन कार्ड चालू करून देतो, अशा दलालांना तात्काळ इथं तहसीलदार आवारात फिरू देऊ नका असा आम्ही या ठिकाणी इशारा दिला. अन्यथा शिरोळ तालुका मातंग समाजाच्या संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार असा इशाराही आम्ही दिला. साहेबांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन दिलं.